आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षिका आणि संस्थेने दिलेले आम्हाला जे शैक्षणिक गुणवत्ता वाढीचे जे प्रकल्प आहे, हे आम्ही तंतोतंत या ठिकाणी राबवतो. म्हणून आपल्या जेवढ्या स्पर्धा परीक्षा या ठिकाणी वर्षभरामध्ये होतात, NMMS सारखी परीक्षा असेल की जी मुलांना शिष्यवृत्ती म्हणून देणारी परीक्षा आहे, अशा विविध परीक्षेमध्ये त्या ठिकाणी आपले विद्यार्थी त्या ठिकाणी चमकतात. की रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागामध्ये 123 हायस्कूल आहे. तिथे त्या 123 हायस्कूलमध्ये उत्तर विभागामध्ये प्रश्नमंजुषाचा कार्यक्रम होत असतो आणि त्या प्रश्नमंजुषाच्या कार्यक्रमामधून दरवर्षी आपल्या विद्यालयाची मुलं आपण तिथे पाठवतो. मला सांगायला खूप अभिमान वाटतो की दरवर्षी प्रश्नमंजुषामध्ये आपल्या विद्यालयाचा नंबर येत असतो आणि ही मोठी अभिमानाची बाब आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी आपण आगे 12वीचा जो निकाल आहे तो आपला 81.25% लागला असून या सन 2022-23 मध्ये एकूण 227 मुलं पास झालेली आहे. म्हणजे विद्यालयाचा निकाल हा 96.97% लागलेला आहे. आणि यामध्ये कुमारी हळनोर दिव्या भाऊ हिला 95.20% मार्क मिळून ही विद्यालयात पहिली आलेली आहे. गिरी ओम साई विनय हा 95% मार्क मिळून दुसरा आलेला आहे आणि कुमारी कोळपे ऐश्वर्या ज्ञानेश्वर ही 93% मार्क्स मिळून या विद्यालयामध्ये तिसरी आलेली आहे. आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे या 233 पास जे विद्यार्थी झाले, त्याच्यामध्ये 90 टक्क्याच्या मार्क्स पुढे मार्क्स मिळवणारे या विद्यालयातील 16 विद्यार्थी आहेत. असा उत्कृष्ट निकाल या ठिकाणी आपल्याला लागलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती व्हावी म्हणून या ठिकाणी हा निकाल मी सांगितलेला आहे की तुम्ही आम्हाला तुमच्या मुलाच्या शैक्षणिक दृष्टीने जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही आम्हाला त्या सुचवाव्यात. अजून आपल्याला जर काही मार्गदर्शन आम्हाला करायचं असेल तर तेही आपण मोकळ्या मनाने करावं. की महिला पालक जे आहेत, सौ मयुरी संजय राऊत यांचाही गुलाबपुष्प देऊन आपण त्या ठिकाणी सत्कार करावा. तसेच मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर जे आहेत त्यांचाही गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी विद्यालयाचे मुख्याध्यापक गोरे सर यांनी त्या ठिकाणी सत्कार करावा त्यांना विनंती करतो. यामध्ये माननीय सुभाषजी कानडे आहेत, अशोकराव गोलमेकर आहेत, अशोकराव शेळके आहेत, गोरक्षनाथ शेळके आहेत, संदीपजी खर्डे आहेत, अमितजी गुगळे आहेत, सौ सीमा वाळके आहेत.
असेल आणि दुसरी तासिका 9:45 ते 10:30 असेल. 10:30 ते 10:50 20 मिनिटं त्यांना जेवणासाठी ब्रेक असेल आणि त्यानंतर आपली रेग्युलर शाळा असेल.
माता भगिनी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सदस्य, निवड झालेले आहेत पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष सुराम दिमोटे सर साहेब, मयुरी राऊताई, त्यानंतर गुरुकुलमध्ये जे नियुक्त झालेले आहेत ते महेश सीताराम गागरे. आमच्याकडून जर या व्यापामध्ये जर काही राहून जात असेल तर तुम्ही सुचवो, त्यामध्ये सुसंवाद व्हावा आणि दोन्ही मिळून, तुम्ही आणि आम्ही मिळून तो विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी मार्ग काढू आणि विद्यार्थी विकासाच्या दृष्टिकोनातून काहीतरी प्रयत्न करू असं आपण इथे सुचवू.
जर वास्तविक पाहिलं तर एक त्रिकोणी प्रक्रिया आहे आणि याचे तीन बिंदू म्हणजे एक टोक आम्ही सर्वजण शिक्षक, दुसरं टोक तुम्ही आणि ज्यांच्यावर आपण खरोखर खऱ्या अर्थानं प्रक्रिया करतोय ते आपले विद्यार्थी. ज्यावेळी हे तीनही बिंदू एकत्र येऊन ज्यावेळी काम करतील त्यावेळी खऱ्या अर्थाने त्या मुलांचा विकास या ठिकाणी होणार आहे आणि यासाठी तुम्ही सर्वजण या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. त्याचबरोबर आजच्या शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष श्री श्रीराम पुरुषोत्तम दिमोटे, सौ मयुरी संजय राऊत, गुरुकुल पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष श्री गागरे महेश सीताराम, त्याचबरोबर सुभाष कानडे, श्री अशोक जोरवेकर, अशोक शेळके, गोरक्षनाथ शेळके, संदीप खर्डे, अमित घुगळे, सौ सीमा वाळके, सौ मयुरी संजय राऊत, श्री संतोष शेळके या सर्व पालकांचे देखील या ठिकाणी खरोखर मनापासून आभार. त्याचबरोबर आमचे प्रेरणास्थान, आमचे मार्गदर्शक विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री वाघमारे सर, उपमुख्याध्यापक श्री गोरे सर, पर्यवेक्षिका श्रीमती आघाळे मॅडम यांचे देखील आभार. आणि माझ्या माहितीनुसार जवळपास सर्व पालकांच्या शंका या ठिकाणी दूर झालेल्या आहेत. माननीय प्राचार्यांनी अतिशय सुंदर मार्मिक शब्दामध्ये तुम्हाला उद्बोधन केलेलं आहे. तुम्ही खरोखर विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने पुनश्च एक वार तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.